नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता तिसरीची कविता घेणार आहोत आपण. त्या कवितेचं नाव आहे ते अमर हुतात्मे झाले. म्हणता माझ्या माग. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले, ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास, तो तुरुंग तो उपवास, सोसिला किती वनवास. कुणी फासावरती चढले, ते अमर हुतात्मे झाले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. झगडली झुंजली जनता, झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते अमर हुतात्मे झाले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला.
हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला, जय गीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. छान.